नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D.Ed आणि B.Ed appear विद्यार्थ्यांना TAIT 2025 मध्ये फॉर्म भरण्याची संधी मिळेल का? बऱ्याच जणांचे कमेंट अशा आहेत की सर आमचं D.Ed last year appear आहे किंवा B.Ed last year appear आहे, आमचा रिझल्ट एक्झाम होणार आहे किंवा रिझल्ट बाकी आहे, सो मला TAIT 2025ला फॉर्म भरता येईल का? माझं CTT किंवा TET already मी एक्झाम दिली, मी क्वालिफाईड आहे, सो मला या TAIT 2025 मधून शिक्षक भरतीसाठी संधी द्यावी ही विनंती. अशा प्रकारचे भरपूर मेसेज आणि कमेंट पण आलेले आहेत. अर्थात साहजिक विद्यार्थ्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण ह्या वर्षीची एक्झाम झाल्यानंतर यांचं D.Ed B.Ed complete होतं आणि जर झाली तर शिक्षक भरती कदाचित पुढच्या वर्षी होईल की नाही माहीत नाही, किती वर्षांनी होईल हे पण माहिती नाही, किंवा पुढच्या वर्षी झाली तर एक वर्ष थांबावं लागेल आणि आता यांचं D.Ed B.Ed complete होत आहे. मग ही शिक्षक भरती जी होणार आहे त्या संदर्भात जी TAIT exam होणार आहे याला मुलांना संधी द्यावी अशी मुलांची मागणी आहे. या मागणीला मी असं म्हणेल की ही रास्त मागणी आहे त्यांची, पण टेक्निकली भाषेत सांगायचं म्हटलं तर जी जाहिरात येते, जाहिरातीमध्ये टेक्निकली काय इश्यू असू शकतो, काय होऊ शकतं, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया आणि याच्यावरती काय मतमतांतरे होऊ शकतात, काय चर्चा होऊ शकते आणि काय फायनल डिसिजन होऊ शकतो ते पण मी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी TAIT 2025 ची तयारी करू इच्छित असाल त्यांच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं गुरु 6.0 ची बॅच लॉन्च झाली. ही बॅच लाईव्ह फॉर्मॅटमध्ये आहे, म्हणजे लाईव्ह लेक्चर बघायला मिळणार आहे आणि लाईव्ह लेक्चर नंतर ते रेकॉर्ड होणार आहे. आता याचा फायदा काय, रेकॉर्डेड बॅचचे मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहे, इग्नाइट अकॅडमीची पण रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे, पण याचा फायदा असा आहे की लाईव्ह बॅचमध्ये जी फॅकल्टी शिकवते, रिसेंटली IBPSनी जेवढ्या एक्झाम घेतलेल्या आहेत रिसेंटली त्यामध्ये काय काय बदल झालेला आहे, मराठीवरती आता काय फॉर्मॅट म्हणजे कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, इंग्लिशमध्ये काय बदल झालेला आहे, रिझनिंगमध्ये कशा प्रकारची डिफिकल्टी लेवल वाढलेली आहे, कोणत्या टॉपिकवर भर देण्यात येतोय, हे सगळं रिसेंटली जे बदल झालेत IBPSच्या एक्झाम पॅटर्नमध्ये त्यानुसार ही फॅकल्टी तुम्हाला इथे शिकवते. साहजिक आहे डे टू डे बदल होतच राहणार आहे. रेकॉर्डेड बॅच हा जर फार जुन्या असतील तर त्याचा विशेष फायदा तुम्हाला होणार नाही. आता ही बॅच आमची रिसेंटली रेकॉर्डेड आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो, रिसेंटली म्हणजे अगदी महिन्याभरापूर्वीची रेकॉर्ड बॅच आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो की ही बॅच घ्या, कारण याच्यामध्ये अपडेटेड असणार आहे. दुसरं, ह्या बॅचमध्ये तुम्हाला ही रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहेच ना, तुम्ही रेकॉर्ड बॅच पूर्ण बघू शकता आणि लाईव्ह लेक्चर लाईव्ह स्वरूपात बघा, नाहीतर ते रेकॉर्ड होऊन जाणार ते बघा. फायदा हा आहे की लाईव्हमध्ये तुम्हाला अपडेटेड सिलेबस आहे. दुसरा फायदा, इथे शिकवणारी जी फॅकल्टीची टीम आहे ना, ही टीम गेल्या वर्षभरात ज्यांनी 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. तुम्ही युट्यूबला बघू शकता सक्सेस रेशो काय आहे.
बरोबर. त्यानंतर ही टीम शिकवत असताना तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन घेणार आहे, मेंटॉरिंग सेशन असणार आहे, प्रत्येक विषयाचे स्पेशल स्पेशल सेशन पण घेणार आहे. सिम्पल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे तुम्हाला 30 सेकंदात उत्तर कसं काढता येईल अशा प्रकारची व्हिडिओ तुम्ही दररोज आता यूट्यूबला बघू शकतात. याचे डेमो सेशन चालू आहे, तुम्ही यूट्यूबला जाऊन चेक करा. दररोज संध्याकाळी 6, 7, 8, 9, 10 वाजता तुमच्या वेळी तुम्ही बघा किंवा जर रेकॉर्ड झालेला व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की ही फॅकल्टी तुमच्यासाठी किती मेहनत घेते. सगळ्या फॅकल्टी मेहनत घेतात, अगदी रात्री 11 वाजेपर्यंत तुमच्यासाठी लेक्चर घेतात. का? कारण हे तुम्ही शिक्षक लोक आहात, तुम्ही दिवसभर जॉबवर असाल, दिवसभर तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तुम्हाला वेळ मिळत नाही, म्हणून तुमच्यासाठी आम्ही रात्री सुद्धा असे व्हिडिओ घेत आहे. रात्री तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह आणि कंटेंट सिरीज पण आम्ही घेत आहोत. सो नक्की तो बघायला पण विसरू नका, ती बघाच. तुम्हाला बघितलं तर कळलं की अशा पद्धतीने जर आम्हाला कोणी शिकवायला भेटलं, शिकवणारं भेटलं तर कमी वेळेत आम्ही जास्त मार्क पाडू शकतो. आणि तेच हेरून इग्नाइट अकॅडमीने तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. फार कमी फीमध्ये 2499 प्लस GST मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. आता ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळं जे कुठे जायची गरज नाही, तुम्हाला मेंटॉरिंग आहे, त्यानंतर डाऊट क्लिअरिंग आहे, टेस्ट सिरीज 500 टेस्ट सिरीज दिले तुम्हाला, कुठेच जाऊ नका. 500 टेस्ट सिरीज आहे ज्यामध्ये 400 टॉपिक वाईज आहे, 100 फुल लेंथ टेस्ट आहे. त्याचबरोबर तुम्हाला बायलिंग्युअल टेस्ट आहे, तुम्हाला हवं त्यावेळेस IBPS पॅटर्ननुसार ऑनलाईन स्वरूपातली आहे, काठिण्य पातळी IBPS सारखीच आहे. त्याचबरोबर तुम्हाला ह्या बॅचमध्ये करंटचे सेपरेट लेक्चर आहे आणि 2 वर्ष व्हॅलिडिटी असणार ही बॅच आहे. काय करा मग, ॲप इग्नाइट अकॅडमीचं हे ॲप आहे, हे डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा आणि याचा फायदा तुम्हाला 100% होईल. आमचा मानस आहे की ह्या वर्षामध्ये म्हणजे या TAIT 2025 मध्ये 5000 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड करायची. हा प्रचंड अनुभव आमच्या पाठीमागे 1240 विद्यार्थ्यांची निवड ऑलरेडी आम्ही केलेली आहे आणि हे विथ प्रूफ आम्ही बोलतो, हे करून दाखवलेलं आहे. काही विद्यार्थी पण तुम्हाला सांगतील कमेंटमध्ये बघा की क्या कशा पद्धतीने ह्या बॅचला आम्ही शिकवतोय. बघा, जे विद्यार्थी मला बघत असतील आणि जे बॅचला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये टाका की कशा पद्धतीने बॅचमध्ये सगळं व्यवस्थित तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. बघा, सगळ्या गोष्टी म्हणजे क्लास नोट्स अवेलेबल आहे, लेक्चरच्या PPT notes available आहे, लेक्चर तुम्हाला सिक्वेन्सनुसार आहे, प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला टॉपिकनुसार नावं दिली आहे, तुम्हाला जो टॉपिक बघायचा तो डायरेक्टली बघू शकता तुम्ही. सगळं अवेलेबल आहे, दोन्ही बॅचमध्ये अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन 500 रुपये जास्त जातील तुमचे, पण ही बॅच मी तुम्हाला सजेस्ट करेन. आता त्यानंतर तुम्हाला सगळ्यांसाठी महत्वाची बातमी की सगळ्यांना आम्ही फ्री स्वरूपात दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? मोफत टेस्ट सिरीज आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की माझा खूप चांगला अभ्यास झाला त्यांनी ह्या टेस्ट द्या. आता तुम्ही जॉईन करा, पाठीमागचे टेस्ट ओपन टू ऑल देऊन टाका, मागच्या शनिवारी झालेली. आता प्रत्येक शनिवारी तुम्हाला सकाळी 10 वाजता ही लिंक ओपन होते. हे जॉईन करण्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिली आहे, जॉईन करा. तिथे लिंक येते, त्या लिंकवर क्लिक करायचं आणि जॉईन व्हायचं. शनिवारी 10 वाजेपासून ते रविवारी 12 वाजेच्या दरम्यान एकदा तुम्ही टेस्ट सोडू शकता. ही एकदा सोडून झाली की तुमचा रँक कळणार आहे, महाराष्ट्रामध्ये किती रँक आहे, तुमचा किती स्कोर आला, कोणत्या विषयात तुम्हाला किती वीक आहात तुम्ही, कोणत्या विषयामध्ये कोणता सब्जेक्ट वीक आहे समजून घ्या.
आणि मग परत अभ्यासाला लागा, परत पुढच्या शनिवारी टेस्ट द्या, किती ग्रोथ झाली चेक करा. ग्रोथ 1% 2% झाली चांगली गोष्ट आहे, अजून ग्रोथ करायची गरज आहे तुम्हाला, परत पुढच्या शनिवार टेस्ट द्या. अशा 16 टेस्ट तुमच्या होणार आहे. पाठीमागच्या टेस्ट ज्या झाल्यात त्या आमच्या फ्री स्वरूपात तुम्ही कधीही अटेंड करू शकता, किती वेळा अटेंड करू शकता. ओके, दुसरी महत्वाची बातमी, ह्या टेस्टचं एक्सप्लेनेशन सुद्धा फ्री स्वरूपात युट्यूबवरती रविवारी 1 वाजता चालू होणार आहे. म्हणजे शनिवार ते रविवार दरम्यान तुम्ही टेस्ट सोडवणार आणि रविवारी 1 वाजता फ्रीमध्ये एक्सप्लेनेशन सेशन पण तुम्हाला अवेलेबल आहे. तुमचं काय चुकलं, तुम्ही प्रश्न कसा सोडवला, सोडवताना काय विचार केला, किती वेळेत सोडवला, कमी वेळेत सोडवता येऊ शकतो का, हे सगळं तुम्हाला फ्री स्वरूपात युट्यूबवर अवेलेबल आहे. आता एवढे सगळे आम्ही उपक्रम राबवतो तर तुम्ही नक्की बघायला यावं अशी आमची अपेक्षा आहे आणि तुमचा स्कोर वाढावा आणि इग्नाइटच्या या तुमच्या सक्सेसमध्ये फुल ना फुलाची पाकळी असावी आणि त्या 5000 मध्ये तुमचे नाव यावं असं आम्हाला वाटतंय. सो बघूया, ह्यावर तुम्ही नक्कीच विचार करा, मला कमेंटमध्ये बघा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा बघा, शिक्षक भरतीचा दुसरा जो टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यासाठीच एक महत्वाचं पवित्र पोर्टलवरती बुलेटिनला एक न्यूज आली आहे. काय न्यूज आहे किंवा काय परिपत्रक आहे? 10 मार्च 2025 रिसेंटली आहे. दुसऱ्या टप्प्यासाठीची ह्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत बघा, टेट 2022च्या अगेन्स्ट. त्यात त्यांनी काय सांगितलं, त्यातला महत्वाचा मुद्दा जो आहे ना तो मुद्दा क्रमांक आहे 21 नंबरचा आणि 22 नंबरचा मुद्दा आहे, कागदपत्रे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता कधीची हवी. बघा हा दुसरा टप्पा आहे, ही ॲड 2022 टेट 2022 ची आहे. यात त्यांनी काय सांगितलं बघा, स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणत्याही कागदपत्रे प्रमाणपत्रे यांचा दिनांक 30/9/2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी काय लिमिट दिलेलं आहे 30/9/2023. आता जर विचार केला तर आपण 25 मध्ये आहोत, जवळपास असं म्हणायला हरकत नाही 1.5 वर्ष होऊन गेले तरी पण हे काय म्हणतात, ह्या 1.5 वर्षात तुम्ही जर काही शिकला असाल ते चालणार नाही, ह्या डेटच्या पूर्वीचं पाहिजे. आता पुढे काय सांगितलंय, शैक्षणिक म्हणजे शिक्षण तुमचं बघा D.Ed असेल, सॉरी शैक्षणिक म्हणजे एक तर तुमची 12वी, एक तर पदवी, एक तर पदव्युत्तर पदवी, आणि व्यावसायिक अर्हते म्हणजे काय, तुमची D.Ed असेल किंवा B.Ed असेल. याबाबत त्यांनी काय सांगितलंय, टेट 2022 साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीची असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं D.Ed B.Ed सुद्धा ह्या वर्षी ह्या डेटच्या पूर्वीचं असावं लागतं. नुसतं एक्झाम देऊन चालत नाही, तर रिझल्ट देऊन तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह असावा लागतो, म्हणजे तुम्ही पास असावं लागतात तर आणि तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. हे परिपत्रक आहे, सूचनापत्र आहे बुलेटिनला आलेल्या टेट 2022च्या दुसऱ्या टप्प्यातल्या शिक्षक भरतीचं. मग आता तुम्ही विचार करता की ह्या टेट 2025ला आम्हाला सवलत द्यायला पाहिजे. आता बघूया काय मुद्दा आहे तो, मुलांची मागणी काय बघा. जसं की इथे रतन यांचा 2 दिवसापूर्वीचा मेसेज मी घेतलेला आहे, सर B.Ed 4th सेमिस्टरच्या एक्झाम झाल्या नाहीत अजून, आम्हाला पण टेट एक्झाम द्यायची आहे, प्लीज काहीतरी करा प्लीज सर. का? कारण B.Ed जे विद्यार्थी आहे ना, B.Ed विद्यार्थ्यांना TET किंवा CTET याची गरज आहे का? नाही, हे नसलं तरी चालतंय त्यांना. मग त्यांना डायरेक्ट एक्झाम देता येते का TET? Yes, direct TET exam त्यांना 2025 ची देता येणार आहे. यस, देता येणार आहे. त्यांचं पदवी असेल आणि पदव्युत्तर पदवी जर असेल तर त्या बेसवर त्यांना इथे पदव्युत्तर पदवी असेल त्या बेसवर तुम्हाला इथे शिक्षक भरतीमध्ये सामील होता येणार आहे. सो त्यांची मागणी आहे सर फक्त आमचे काही महिने शिल्लक आहेत, ह्या काही महिन्यानंतर जर ॲड दिली आम्हाला अपियर असताना जर अलाउड केलं तर नक्कीच आमचा फायदा होणार आहे. सो ही त्यांची मागणी आहे. बघा ही रास्त मागणी आहे. बघूया पुढे. आता बघा तुम्हाला मला असं वेगळे गट क्रिएट करायचे नाही, क्रिएट करू पण नका, समजून घ्या मला काय म्हणायचं, पुढे सांगतो मी तुम्हाला काय. पुढे बघा, हे पद्मावती शिंदे यांचा प्रश्न आहे. सर फोर्थ सेमिस्टरचे एक्झाम आहेत एप्रिलमध्ये. बघा एप्रिलमध्ये म्हणजे पुढच्या महिन्यात एक्झाम आहे. अपियरवाल्यांसाठी टेट देता यावी यासाठी प्रयत्न करा सर. नक्कीच याच्यावर मी तुम्हाला उपाय सुचवतो किंवा काय करता येईल ते पण मी तुम्हाला सांगतो, बघूया. त्यानंतर शाहीन खान यांचा प्रश्न आहे, हमारा बीएड का रिजल्ट एग्जाम के बाद आएगा, टेट का के बीएड फाइनल एग्जाम में है तो क्या कर सकते हैं? म्हणजे त्यांचं फायनल इयर असते सांगतात. अजून बघा काही मुलांचे प्रश्न काय आहेत. जयेश यांचा प्रश्न आहे, बीएड लास्ट इयर अपियर स्टुडंटसाठी प्रयत्न करा, आम्हाला विश्वास तुमच्यावर आहे. बघा त्याला रिप्लाय दिला आहे, please help us sir, same question sir, please help us, same question sir. त्यानंतर हा श्रेयश यांचा प्रश्न आहे, हा प्रतीक यांचा प्रश्न आहे, हा जयसिंग यांचा प्रश्न आहे. त्यानंतर निशा बोढे यांचा प्रश्न आहे, बीएड पर्सुइंग स्टुडंट अप्लाय करता येईल का? लास्ट सेमिस्टर अपिअरिंग वाल्यांना पण मिळेल का, मिळाला पाहिजे चान्स. झिनित यांचा प्रश्न आहे, absolutely right, last semester appearing वाल्यांना चान्स दिला पाहिजे, please write letter to education minister about it. त्यानंतर मुंडे यांचा प्रश्न आहे, बीएड लास्ट इयर आहे, अपिअरमध्ये जमते का भरायला? असे भरपूर मेसेज आहे, पण काही तुम्हाला मेसेज मी समोर ठेवलेले आहेत. मुलांची मागणी अशी आहे की आम्हाला बीएड अपियर विद्यार्थ्यांना संधी द्यावी का, कारण आमची एक्झाम एप्रिलमध्ये आहे. आता जसं बीएड तसं डीएडचं पण असू शकतं. एप्रिल 2025ला एक्झाम आहे. एक्झाम झाल्यानंतर आमचा रिझल्ट लागणार आहे, साधारणतः 2 महिने लागतील, म्हणजे मे जून, जून पकडा, जून किंवा जुलैमध्ये जाईल आमचा रिझल्ट. मेला लागणं अशक्य आहे थोडं, पण जून जुलैला लागेल. आणि मग जून जुलै लागल्यानंतर आम्ही साहजिक आहे जर आम्ही पास होणार असू तर कदाचित एप्रिल एंडपर्यंत जाहिरात आली तर आम्हाला 2 महिन्याचं एक्सटेन्शन, 2 महिन्यानंतर आमचा रिझल्ट लागणार आहे. सो आमचा विचार करावा अशी त्यांची मागणी आहे. आता याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात थोडी हिस्ट्रीमध्ये घेऊन जातो. मागणी केल्यास संधी मिळेल का, मागणी करावी का, कशी करावी, कुणाकडे करावी, कोणत्या माध्यमातून करावी, निवेदन द्यावेत का, सरकारला, प्रशासनाला, अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाऊन भेटावं का, मेल करावेत का, ट्विटर कॅम्पेनिंग करावं का, कॉल करावेत का, संबंधित डिपार्टमेंटला मेल करावेत का, हे असंख्य माध्यम आहेत. किंवा आता काही मुलं आंदोलन पण करतात, आंदोलन करण्याची पण त्यांची इच्छा असते, करावे असं त्यांना वाटतं. काही संघटना पण त्यांच्याबरोबर असतात, विद्यार्थ्यांच्या पण संघटना आहे. निकालपत्र लागेलच का म्हणजेच काय, तुमचं मला रिझल्ट म्हणायचं आहे, म्हणजे अपियर जे रिझल्ट लागतो ना, म्हणजे काही विद्यार्थी म्हणतात सर आम्ही एक्झाम देऊन टाकली तरी आम्हाला भरता येईल, म्हणजे अपियरच ना, तुमचा निकाल लागेल असं त्यांनी काय सांगितलं परिपत्रकात सांगितलं. तुम्हाला सुरुवातीला परिपत्रक दाखवलं, त्यात काय सांगितलंय, निकाल लागणार आहे तुमचा. तिसरी महत्वाची बाब काय, आता हा एक स्टार केलेला मुद्दा आहे माझा, सीटीटी बाबत काय घेतला होता निर्णय. आता बघा, एकदा म्हणजे 2022 ची जी एक्झाम होती ना, 2022 ची ही एक्झाम झाली होती फेब्रुवारीमध्ये, समथिंग फेब्रुवारीमध्ये. आणि सीटीटी जी एक्झाम झाली, सीटीटी ही एक्झाम झाली डिसेंबर 2021 मध्ये झाली आहे, बरोबर, सॉरी 2000 ही 22 मध्ये झाली, डिसेंबर 2022 मध्ये झाली. आणि फेब्रुवारीमध्ये तुमची एक्झाम होती टेटची, टेट 2023 ची, 22 म्हणजे बरोबर 23 मध्ये होती, टेट 2022 झालेली होती. आणि यांचा निकाल जो लागला ना, हा निकाल तोपर्यंत लागलाच नव्हता फेब्रुवारीमध्ये, म्हणजे 12 फेब्रुवारी लास्ट डेट बघा, 12 फेब्रुवारी 2023 लास्ट डेट तुम्हाला मी आत्ता दाखवली बघा, तुम्हाला 12 फेब्रुवारी 2023 ची डेट इथे दाखवली मी आत्ता, 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे डॉक्युमेंट लागतात. मग यांच्या निकाल, यांची फॉर्म भरण्याची काय म्हणूया आपण, फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय होती, लास्ट डेट 12 फेब्रुवारी 2023. आता सीटीटीचा जो निकाल लागला, पेपर झाला बघा, सीटीटीचा पेपर सीटीटीचा जो होता तो डिसेंबर 2022 ला होता आणि यांचा निकाल जो लागला ना तो मार्चमध्ये लागला, मार्चमध्ये लागला. मग साहजिक आहे एका महिन्याचा डिफरन्स पडत होता. मग अशा वेळेस हे जे सीटीटीचे मुलं आहेत ना, हे सीटीटीचे मुलं होते, यांनी कोर्टामध्ये केस टाकली. कोर्टात केस टाकल्यानंतर यांना कोर्टाने निकाल लावला होता की यांना फॉर्म भरू देण्यात यावा, त्यांना संधी मिळाली होती. आता मला सांगायचं काय, यांनी हा निर्णय घेऊन असं केलं होतं. आता सेम तुम्ही मला असं म्हणायचं की बीडरने असं करावं का, प्रयत्न तुम्ही करा, नक्कीच तुमच्याबरोबर महाराष्ट्रातले सगळेच विद्यार्थी आहे, काही प्रॉब्लेम नाही, महाराष्ट्र सगळ्यातले विद्यार्थी आहे. पण मला सांगायचं असं आहे की या संदर्भात तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करावे लागणार आहे, प्रॉपर पद्धतीने मांडणी करावं लागणार आहे आणि प्रॉपर पद्धतीने गेला तर कदाचित याच्यावरती सरकार विचार करू शकतं, तुम्हाला संधी ते देऊ शकतं. लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे. पण याच्यावरती काय करावं या संदर्भात मतमतांतरे, मग माझं तुम्हाला आव्हान राहील, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा. बघा, जे विद्यार्थी ऑलरेडी D.Ed B.Ed झालेले, परीक्षा देऊन आता तयारी करताय, त्यांच्या तर भावना मी समजू शकतो की त्यांना साहजिक आहे, तुम्ही म्हणाल की सर आमची स्पर्धा वाढवता तुम्ही, तुम्ही त्यांना अलाउड करायला लावताय, तुम्ही असं करताय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही त्यांच्या भरपूर पुढे आहोत, भरपूर पुढे आहेत आणि अशी स्पर्धा प्रचंड आहे, प्रचंड स्पर्धा आहे. मी असं म्हणूच नका, एका जागेसाठी हजार हजार विद्यार्थी फॉर्म भरतात. तुम्ही सेंट्रलच्या जाहिराती बघा, शिक्षक भरतीमध्ये सुद्धा आता 2.5 ते 3 लाख विद्यार्थी फॉर्म भरण्याचे चान्सेस असू शकतात.
सो स्पर्धा ऑलरेडी आहे, पण ह्या विद्यार्थ्यांना पहिलाच अटेम्प्ट आहे त्यांचा, त्यांना संधी मिळायला हवी का नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा या विद्यार्थ्यांना अपियर विद्यार्थ्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, किंवा जे विद्यार्थी अपियर आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, किंवा वेगळ्या माध्यमातून काय करू शकतो आपण, कशा पद्धतीने सरकारपर्यंत आपलं म्हणणं मांडू शकतो, हा मेसेज देऊ शकतो आपण, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. यावरती आमची टीम पूर्ण अनालिसिस करेल आणि यावरती जर काही विद्यार्थ्यांचा जास्त मागणी असेल यावरती काही व्हायला पाहिजे त्यावरती आम्ही नक्की पुढचा व्हिडिओ घेऊन किंवा पुढचे प्लॅन तुम्हाला आम्ही आमच्याकडनं जेवढं शक्य तेवढं नक्की मदत करू शकतो. सो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. आणि बाकी जे टेटचे विद्यार्थ्यांना मी सांगतो, तुम्ही अजिबात घाबरू नका, असं नाही आहे, तुम्ही अभ्यास करत राहा, तुम्ही अभ्यास चालू ठेवा, नक्कीच ही चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे. सो याबद्दल कमेंटमध्ये नक्की मी चेक करतो तुम्हाला काय म्हणणं आहे. परत जाताना सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीने तुम्हाला गुरु 6.0 ची बॅच इथे अनाऊन्स केली आहे. खूप सुंदर बॅच आहे, प्रॉपर शिकवलं जात आहे, दररोज लाईव्ह लेक्चर आहे, तुम्हाला बाकी काही करायची गरज पडणार नाही. तुम्ही जॉब करत असाल, तुमची गृहिणी असाल, तुम्ही घरी बसून अभ्यास करू इच्छित असाल, तुम्हाला वेळ मिळत नाही तर तुमच्या वेळेत तुम्ही हे लेक्चर अटेंड करू शकता. फी फक्त तुम्हाला 2499 आहे, पण लाईव्ह बॅच तुम्ही अटेंड करा अशी माझी इच्छा आहे. ह्या बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्ड होऊन जातात, ते किती वेळेस पाहू शकता, 2 वर्षापर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी आहे. आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण आहे, 24,000 प्रश्नांचा महासराव ह्या बॅचमध्ये आहे. बायलिंग्युअल टेस्ट असणार आहे, 500 टेस्ट आहे, 400 टॉपिक्स, फुल लेंथ 100 टेस्ट आहे. इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या 60-60 आणि तुमच्या 100 टेस्ट तुम्हाला दिलेले बघा. त्यानंतर 299 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे आणि बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक पण अवेलेबल आहे. फक्त 40% ऑफमध्ये तुम्हाला म्हणजे 417 रुपयात फक्त तुम्हाला हे पुस्तक मिळणार आहे. ॲपवरनं डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता, तुमच्यापर्यंत पोहोचायला एक साधारणतः 4 ते 5 दिवस लागतात पुस्तकाला. सो लगेच ऑर्डर करा. याबाबत तुम्हाला काहीही माहिती लागत असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे, यांना एक कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली तुम्ही ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा किंवा याबाबत तुमचं काय मत आहे हे पण कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.